Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नुकताच छावा क्रांतीवीर सेनेचा 10वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. छावा क्रांतीवीर सेना आता राजकारणात उतरणार असून 2024ला मराठा समाजाला विरोध करणाऱ्या छगन भुजबळांच्या येवला या मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याचे प्रतिपादन छावा क्रांतीवीर सेना संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी केलंय.
शिवाजी भाऊ, Nashik जिल्ह्याला ह्यावेळेस 2024ला इतके इच्छुक खासदार आहे, त्याच्यामुळं मी पहिलेच सांगितलं, आम्हाला काही खासदारकी लढायची नाही, आम्हाला त्या खासदारकीत कुठलाही इंटरेस्ट नाही. पण आता आम्ही निवडणूक लढणार, छगन भुजबळांच्या छाताडावर बसून येवल्यामधून आम्ही उमेदवारी करणार. त्या येवल्यात भुजबळांना त्यांची ताकद दाखवण्यासाठी जाणार. ज्या पद्धतीनं हेमंत गोडसेंना या ठिकाणी निवडून आणलं, त्याच पद्धतीनं भुजबळांना पाडण्यासाठी माझी पुढची उमेदवारी ही येवला मतदारसंघातून असणार. ती आजच या ठिकाणी जाहीर करतो. तुम्ही कोणी मला थांबवायला येऊ नका आता सुनील भाऊ, कारण लोक शब्द पाळत नाहीत, दिलेले शब्द लोक पाळत नाहीत. म्हणून आता आम्ही काय कोणाच्या दावणीला बांधायला तयार नाही. म्हणून विधानसभा ही मी लढणार आणि ती येवल्यातून लढणार या ठिकाणी मी जाहीर करतो. त्या ठिकाणी आम्ही उद्यापासून कामाला लागणार आहोत.
संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी हे जाहीर केले असून समाज बांधवांनी व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कामाला लागण्याचा सल्ला अन्य नेत्यांनी उपस्थितांना दिलाय. तसेच यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुनील बागुल यांनी करण गायकर येवलामधून निवडणूक लढणार असतील तर आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचे म्हटलंय. Parmeshwar Andhale, Daksh news, Satpur, Nashik.